आपण पाहताय maymauli news channel.
शंखाच्या नादाबरोबर टाळ्यांचा निनाद सुद्धा झाला पाहिजे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करावं. मी माननीय अमितभाई शाह, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय आमदार श्रीयुत रवींद्रजी चव्हाण, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण भारत माता छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून या शंखनाद सभेचा आरंभ करावा. ग्रीक रोमा युनानी सब मिट गए जहां से, मगर अब तक है बाकी नामो निशा हमारा. ही भारतीय संस्कृतीचं महत्त्व आणि महात्म्य आहे. सगळ्या भावना बाजूला पडल्या तरी भारतीयत्वाची भावना आपल्यामध्ये अबाधित आहे. आणि म्हणूनच कधी कधी ऊन तर आज पावसांच्या धारा असताना सुद्धा आपण सगळेजण अजिबातही विचलित न होता या ठिकाणी अगदी निर्धारपूर्वक या शंखनाद सभेसाठी सगळेजण इथे आलेला आहात. एकदा मान्यवरांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. या सभेचं नावच शंखनाद सभा आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत शेकडो दहशतवादी आणि त्यांचे तळ उद्ध्वस्त करणाऱ्या भारतीय लष्कराच्या गौरवाचा शंखनाद पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मागील अकरा वर्षात विकसित भारताची भक्कम पायाभरणी केली, त्याचा हा शंखनाद. देशाचे कणखर आणि खंबीर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट अंतर्गत नक्षलवादाचे समूळ उच्चाटन करणाऱ्या निर्धाराचा शंखनाद आणि आगामी काळात महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी है तयार हम अशा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सज्जतेचा शंखनाद.